पाणी पियाचं.
पाणी पिऊ ना. काय करू लागली तू? हरभरा खुडलं काय इथे?
हां, भाजी खुडली हरभऱ्याची.
हां, काय करते?
हं.
आंबोवर आली का ती भाजी?
आली आंबावर, पण जरा जरा नाही आली तर मग आपल्या वावरातली व्यवस्था म्हणलं खुडाव जराशी.
हम्म.
हं.
तुला <laughs> एखाद्या वेळेस काम नसलं तरी काम बसूच वाटत नाही ना काय घरी?
हं.
<laughs> हां हां, कसं काय होतंय बरं नेमकं? हां.
हं. होणार काय आहे मात्र मग तेवढंच होतंय ना.
हम्म, हम्म, हम्म. मी काय म्हणतो ऐक ना, एखादा विचार केला का त्या गाण्याचा का नाही?
हां.
तुला मी म्हणलं होतं तसं.
हा. त्याला काय विचार करायचा?
कसं काय? म्हण बरं एक चांगलं
म्हणू का?
म्हण ना गाणं एखादं. कोणतं म्हणती? लेकरावर बाळावर म्हणते का म्यावर म्हणते का?
हो.
म्हण चांगलं म्हणा.
चांगलं चांगलं आणि वांगलं त्याच्यात काय आहे? गाणं म्हणजे गाणं.
हां, <laughs> गाणं म्हणजे हो ते पण बरोबर आहे.
मग
ऑन the spot गाणं म्हणायचं, कोणाची कॉपी नाही करायची.
मग आता कोणाचं लोकाचं गाणं कसं म्हणता येईल आपल्याला बरं?
सोपं नाही. हां.
जरा सब जोडायचं, दोन चार शब्द म्हणायचे, करायचं.
हम्म. बरं म्हण म्हण.
ऐका हो माझ्या या जुन्या परिचयाची कहाणी,
हम्म.
ऐका हो माझ्या जुन्या रूढीची कहाणी. शिक्षण शिकून बाळ आहे का कोणी?
हम्म.
शिक्षण शिकलेला बाळ आहे का कोणी? आई बापाच्या या दुःखात धावाले कोणी? ऐका हो माझ्या जुन्या रूढीची कहाणी, ऐका हो माझ्या जुन्या रूढीची कहाणी. माझ्या बाळावानी सांगा आहे का कुणी? माझ्या बाळावानी सांगा आहे का कुणी? यायले का नाही कोण आहेत?
हम्म, यायले यायले म्हण.
हिंदी पिक्चरची एक आहे, चाल आहे ती एक. ओ मे
दुःखाच दुःखाचा डोंगूर ह्यो पसरला, नाही माझ्या मुलाला कुणी सहारा दिला.
वा.
दुःखाचा डोंगर हा पसरला, नाही माझ्या मुलाला सहारा त्यो दिला. दुःख उचलून आम्ही गेलो वनवानी, दुःख उचलून आम्ही गेलो वनवानी. अ सांगा माझ्या बाळवानी आहे का कुणी?
वा.
अहो सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी? असा एक टाईम एकाएकी आला, माझ्या बाळाला नाही सहारा कुणी दिला. अहो मित्राला त्याच्या फोन ह्यो लावला, मित्रानं माझ्या बाळाला सहारा दिला.
वा.
आई बापाच महत्व घेत का कुणी? आई बापाच महत्व घेत का कुणी? सांगा आज माझ्या बाळावानी आहे का कुणी?
हं.
सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी? अहो तिघ जण भाऊ आहे ता चार बहिणी, तिघ जण भाऊ.
वा.
माझ्या माझ्या फॅमिलीतूनच हे गाणं म्हणायले मी.
हम्म, त्या फॅमिलीत हां.
माझी फॅमिली अशी आहे त्याच्यातून दाखवायले.
हम्म.
अहो तिघ जण भाऊ चा चार आहेत बहिणी, पाठिंबा देतोय भाऊ खंबीरवाणी बहिणीला बर.
वा. हां.
आणि तिघ जण भाऊ आहेत अहो त्या चार बहिणी, दुखा सुखाल भाऊ धावतोय मनी.
वा.
आणि पाठिंबा देतोय भाऊ खंबीरवाणी. काय म्हणतो जाऊ नको बाई घाय बारुनी. असा सहारा आम्हाला नाही दिला हो कोण, आमचे मुलं देतात कोणाला बी.
हम्म. आपले पोरं ते म्हणजे लेखासाठी म्हणाले ना ते आता.
सांगा माझ्या बाळवानी आहे का कुणी? बहिणीच्या पाठी भाऊ खंबीरवाणी.
बहिणीच्या भाऊ पाठी खंबीरवाणी, सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी?
वा.
एका बहिणीवर असा टाईम आला, काय सांगू बाळा तुला, पाहुणा परेशान झाला.
वा.
दवाखान्याचा त्याला टाईम आला, बहीण हो बोलू लागली त्या भावाला, तुझ्यासाठी भावा माझ्या धन्याला कोणी नाही, तुझ्या तुझ्या विना भावा धन्याला कोणी नाही.
वा.
भाऊ त्या बहिणीच्या पाठी खंबीरवाणी.
वा.
ऐकून घ्या तुम्ही फॅमिलीची कहाणी, ऐकून घ्या तुम्ही फॅम परिवाराची कहाणी.
परिवाराची कहाणी, परिवाराची कहाणी,
सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी?
वा.
अहो सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी? एक टाइम असा त्या बहिणीवर आला, उचलला पाहुणा आणि दवाखान्यात नेला. पैशाची बहीण करू लागली घाई, फोन लावला बाई बँक बँकवाल्याला तेव्हा फोन लावला बाई. एका फोनावरी लोन काढून दिलं ग बाई. आता बाई करू नको तू घाई घाई.
वा.
फॅमिलीची तुम्ही फॅमिलीची कथा ऐकून घ्या ग बाई. सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी? दुःखाकड पाहुनी डोळ्याला येते पाणी, दुःखाकड पाहुनी डोळ्याला येते पाणी. सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी?
वा.
सांगा माझ्या बाळाला आहे का कुणी? बहीण बोलत होती त्या भावाला, तुझ्या विना कोणी नाही माझ्या नवऱ्याला. बहीण बोलत होती हो त्या भावाला, तुझ्या विना कोणी नाही या नवऱ्याला. दुःख ऐकून माझ्या बाळाच्या डोळ्याला पाणी, उचलून पाहुण्याला,
शिर्डी ती गाठली.
उचलून पाहुण्याला औरंगाबाद नेलय मानी, सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी?
वा.
अहो सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी? सांगते मी फॅमिलीची आज कहाणी, सांगते मी फॅमिलीची आज कहाणी, आणि सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी?
वा.
सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी?
किडण्याचं गेले होते ना वाटतं दाजीच्या? ते किडण्यावर एक लास्ट.
अहो उचललं पाहुणा औरंगाबादला नेला, फिरण्या करण्याचा त्यांनी इरादा दिला. घाय भरली बहीण ती, काळजाच सुटलं पाणी. भाऊ उभा राहिला तिच्या पाठी खंबीरवाणी. अहो सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी? शिर्डीत नेऊन ऑपरेशन केलं, तेव्हा त्यांनी पाहुण्याला वाचून घेतलं.
वा.
शिर्डीत नेऊन ऑपरेशन केलं, तेव्हा त्या पाहुण्याला वाचून घेतलं. चिल्या पिल्याचा त्यो बाप हाय म्हणी, चिल्या पिल्याचा बाप आहे म्हणी बापा, तितकाच आशीर्वाद लागते.
हम्म. वाचून घेतलंच पाहिजे.
चिल्या पिल्याचा त्यो बाप हाय म्हणी, बहिणीच्या पाठी भाऊ खंबीरवाणी.
वा.
चिल्या पिल्याचा त्यो म्हणजे त्याला कोणीच नव्हतं ना पाहुण्याला, त्याच्या संग कोणीच नव्हतं, अजिबात नव्हतं कोणी.
हम्म. लय दाखवले ना अमरावती हे ते नाही का?
हम्म हम्म. उचलला तिथून अमरावतीला नेला, तिथून पाहुणा घाई भरून आला. किरणी काढतील म्हणून भीती वाटली हो त्याला, बापाने तेव्हा तिला सहारा दिला.
वा.
बाप चांगला होता म्हणून दिला सहारा.
हो.
हुशार बाप दवाखान्यात पडत म्हणी, दोनदा तीनदा बाप पडला मात्र पळ जायच हं त्याला घेऊन.
हम्म. हम्म.
अन भाऊ होता तिचा देवा खंबीरवाणी. सांगा माझ्या बाळाला,
आहे का कोणी?
सांगा माझ्या बाळाला आहे का कुणी?
वा वा वा.
आणि तिघ बह तिघ होते भाऊ, चार ग बहिणी, चारहीच्या पाठी तिघ खंबीरवाणी.
वा.
असंच करा, कोणाच्या भावानं बहिणीला साथ दिली पाहिजे.
हम्म.
तिघ जण भाऊ होते, चार ग बहिणी, पाठीशी त्यांच्या खंबीरवाणी.
वा.
ऐकून घ्या तुम्ही परिवाराची कहाणी, ऐकून घ्या तुम्ही परिवाराची कहाणी. सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी?
वा रे वा.
अहो सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी?
शाबास.
अहो सांगा माझ्या बाळावानी आहे का कुणी?
वा आई वा वा वा. मित्रांनो नमस्कार. आईसोबत घडलेला, आमच्यासोबत घडलेला जो रिअल किस्सा आहे तो आईने या गाण्याच्या माध्यमातून प्रस्थापित केलेला आहे. खरंच आमच्या मोठ्या दाजीच्या किडन्या खराब झाल्या होत्या, ते खूप परेशान होते. जवळपास आम्हाला कोणालाच गॅरंटी नव्हती की ते पाहुणा असं वाचू शकेल म्हणून. पण आम्ही धडपड केली, पप्पानं आईनं सगळ्यांनाच. जवळपास पैसा नव्हता, कर्जबाजारी होऊन कसे तरी या पाहुण्याचा जीव वाचवला आहे. तर आईला असंच एक म्हणलं की तू काहीतरी सांग, पण आईच्या गाण्याला जोडायला तोंड नाही. तिनं हा रिअल किस्सा एका गाण्याच्या माध्यमातून आणि एक हिंदी गाण्याची चाल, एक हिंदी गाणं आहे कोणतं तरी, अं, त्याच्यावर जोडलेलं आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.